वाटते जे जे प्यावे, ते ते दुसऱ्यांसी द्यावे. वाटते जे जे प्यावे, ते ते दुसऱ्यांसी द्यावे, धुंद करुनी सोडावे सकळजन. म्हणो नये आपली, म्हणो नये आपली, फक्त उघडावी बाटली. म्हणो नये आपली, फक्त उघडावी बाटली, लाज कोणा वाटली, वाटू द्यावी. व्हिस्की असो वा रम, व्हिस्की असो वा रम, काही नसावा नियम. व्हिस्की असो वा रम, काही नसावा नियम, दोन पेगानंतर संभ्रम नाहीसा होतो. ज्यांना कळे मूलमंत्र, ज्यांना कळे मूलमंत्र, त्यांनाची आकळे तंत्र, स्कॉच अथवा संत्र परिणाम देई. कधी प्यावे एकचित्ती, कधी प्यावे एकचित्ती, कधी दुसऱ्यांच्या साथी. कधी प्यावे एकचित्ती, कधी दुसऱ्यांच्या साथी, गुंग परी मती होऊ नये. मारी चिवड्याचे खकाणे, तैसेची काही चकणे. मारी चिवड्याचे खकाणे, तैसेची काही चकणे, शेवटी पिऊन टाकणे महत्त्वाचे. चालता चालता प्यावे, चालता चालता प्यावे, कधी घेऊन चालावे. चालता चालता प्यावे, कधी घेऊन चालावे, नशापाणी व्हावे मनासारखे. वाटते जे जे प्यावे, ते ते दुसऱ्यांसी द्यावे, धुंद करुनी सोडावे सकळजन.